नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमची अपेक्षा आहे पुण्यात पण त्यांच्या अशा प्रकारचे पोस्टर लागतील, करावा ना. जे बदलापूरला आपण केलं मिंध्यांनी, फडणवीसांनी, एका अल्पवयीन मुलीवर तिघे जर सामुदायिक बलात्कार करतात, ही बदलापूरपेक्षा भयंकर घटना आहे. त्या तिघांचं एन्काऊंटर फडणवीसांनी करावं. तिघांचं जे बदलापूरला केलंय, हातामध्ये पिस्तूल घेऊन वगैरे त्यांचे पोस्टर लावले आहेत. आमची अपेक्षा आहे पुण्यात पण त्यांच्या अशा प्रकारचे पोस्टर लागतील, करावा ना. जे बदलापूरला आपण केलं मिंध्यांनी, फडणवीसांनी, एका अल्पवयीन मुलीवर तिघे जर सामुदायिक बलात्कार करतात, ही बदलापूरपेक्षा भयंकर घटना आहे. फडणवीसांनी त्यांच्या कमरेला जे पिस्तूल असेल ते काढावं, स्वतः जावं आणि पोस्टरमधनं बाहेर यावं. तो त्याच्या सिंगमचा पोस्टर आहे ना, त्या पोस्टरमधून त्यांनी बाहेर पडलं पाहिजे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.